Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
प्रवीण माने, महारुद्र पाटील, संदीप गुजर, भारतीताई शेवाळे, सुभाष ढोले, BD Gaikwad, Babasaheb Jadhav, Raju Jankar, Swapnil Gaikwad, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि मगासपासून 5 वाजल्यापासून इथं बसलेले आपण सगळे, 4 वाजल्यापासून इथं बसलेले आपण सर्व बारामती विधानसभा मतदारसंघातील ज्येष्ठ कार्यकर्ते, नागरिक आणि बंधू भगिनींनो, आता 9 वाजलेले आहेत, त्यामुळं जास्त तुमची उत्सुकता ताणण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. विधानसभेच्या निवडणुका आज 3 महिन्याच्या आत होतील. लोकसभेला तुमचं अभिनंदन बारामतीचं करायला पाहिजे की तुम्ही प्रचंड मताधिक्य सुप्रियाताईंना दिलं. तुम्ही सगळे होता म्हणून हे शक्य झालं. प्रचंड तणाव असताना, प्रचंड तुमच्यावर प्रभाव असताना तुम्ही त्यातून बाहेर आला आणि खऱ्याला खरं म्हणण्याची दानत बारामतीनं ठेवली आणि म्हणून सुप्रियाताईंचा विजय झाला. आज आपल्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर परिस्थिती महाराष्ट्रातली बरीच बदललेली आहे. बदललेल्या परिस्थितीत सामान्य माणसालाही वाटायला लागले की हे महाराष्ट्राचं सरकार जाणार. सत्तेत बसणाऱ्यांनाही वाटायला लागले की आता आपलं काही खरं नाही, म्हणून तिजोरीचं दार काढून ठेवलेलं आहे आणि दिसेल त्याला घोषणा करण्याचं काम चालू केलेलं आहे. जे अनेक वर्ष कधी केलं नाही ते यावर्षी चालू झालेलं आहे. आणि तुम्ही म्हणाल ते, मी काल 2 ठिकाणी सांगितलं की तुम्ही जर चंद्र मागितला तर तो चंद्रही द्यायची तयारी ठेवतील, कारण लाडकी खुर्ची आहे आणि लाडक्या खुर्चीसाठी पडेल ते कर, तुम्ही सगळे लाडके होऊ शकता. जर ती खुर्ची मला लाडकी असेल तर काहीही मी त्याला तयार आहे, कारण सत्ता जाईल हे लोकसभेत लक्षात आलंय.
पण मित्रांनो, विधानसभेत लोकसभेपेक्षा अधिक वेगळे आराखडे असतात. विधानसभा आपल्याला अधिक काळजीपूर्वक लढवली पाहिजे. समोरच्यांच्याकडे प्रचंड साधनं संपत्ती आहे, त्यामुळे प्रत्येक मतदारसंघात बंडखोरी कशी होईल, चार जण कसे वेगळे उभे राहतील याचे आराखडे आता समोरच्या बाजूने सुरू झाले असतील. आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये काय काय करायचं याच्याविषयी आपण सगळ्यांनी थोडीशी काळजी घेण्याची आवश्यकता आहे. मी कधीतरी परत येईन आणि त्याबद्दल बोलेन, कधीतरी कार्यकर्त्यांचा आपण मेळावा घेऊ, त्यावेळी बोलू. खरं म्हणजे आज आम्हाला पोहोचायलाच उशीर झाला आणि त्यामुळं थोडंसं आज आपल्याला उशीर झाल्यामुळं आम्ही तुमची सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. अमोल कोल्हेंच्या नेतृत्वाखाली शिवस्वराज्य यात्रा आम्ही सुरू केलेली आहे. शिवनेरीच्या पहिल्या पायरीचं दर्शन घेऊन यात्रा सुरू झालेली आहे. आजचा तिसरा दिवस आहे आणि चौथा दिवस आहे, मला वाटतं पहिला, दुसरा, तिसरा दिवस आहे आणि सर्व ठिकाणी उत्स्फूर्त असा प्रतिसाद या शिवस्वराज्य यात्रेला मिळतोय. ही शिवस्वराज्य यात्रा ही फार पूर्वी आम्ही जाहीर केलेली, मागच्या महिन्यात जाहीर केलेली आणि लोकसभा संपायची वाट बघत होतो, कारण डॉक्टर अमोल कोल्हेंना त्यानंतरच वेळ होता आणि म्हणून 9 तारखेला क्रांती दिनाच्या दिवशी, आदिवासी दिन जागतिक आहे, त्या दिवशी आम्ही ही यात्रा सुरू केलेली आहे. महाराष्ट्रभर 5 वर्षापूर्वी अशीच यात्रा काढली. या यात्रेचा प्रचंड फायदा मागच्या विधानसभेला झाला. लोक म्हणायची 20-22 जागा येतील, पण 54 जागा आपल्या निवडून आल्या. यावेळी तर लोकांची साथ प्रचंड आहे. त्यावेळी लोकांना वाटायचं नाही भाजपचं सरकार जाईल, पण आता मात्र महाराष्ट्राला खात्री आहे की हे भाजपचं सरकार घालवलं पाहिजे. तुम्ही सुप्रियाताईंना निवडून आणलं, 400च्या पलीकडे जाणारा वारू महाराष्ट्रात बारामतीत रोखण्याचं काम सुरू केलं आणि 240वरच हा भाजपचा वारू थांबला. आज भारतीय जनता पक्षामध्ये राम राहिलेला नाही, तो राम पार्टी सोडून गेलेला आहे. जिथं जिथं रामाची देवळं आहेत तिथं तिथं ह्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यामुळं नीतिमत्तेनं वागलं तर देव राहतो, पण अनितीचा पाठपुरावा सुरू केला, भ्रष्ट मार्गानं पुढं जायचं ठरवलं आणि लोकशाहीला अभिप्रेत नाहीत अशा पक्षफोडीच्या कारवाया करायला लागला की नीती देखील तुम्हाला माफ करत नाही. हा प्रमाण महाराष्ट्रात सिद्ध झालेला आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात लोकसभेला 31 जागा जनतेने महाराष्ट्रात भाजपच्या विरोधी निवडून दिल्या. तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे की विधानसभेची निवडणूक 2-2.5 महिन्याने होणार आहे. आपण थोडंसं ठामपणाने या प्रचाराच्या कार्याला लागावं. तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आपलं आहे. आपण सर्वांनी ताकदीनं जर काम केलं तर अशक्य गोष्ट तुम्ही शक्य करून दाखवली आहे. बारामतीत 46,000चं मताधिक्य तुम्ही मिळवलेलं आहे. 48,000, 2,000ही कमी झालेले कबूल सहन होत नाहीत तुम्हाला. त्यामुळं तुम्हाला लीडची काळजी आणि ते टिकावं असं वाटतंय तर विधानसभेला देखील त्याच पद्धतीनं आपण काम करा. सर्वसाधारण लोकांना विचारलं तर ठराविकच नाव लोक घेतात, पण आज जाऊन कुणाचं, आज जाऊन कुणाला फुली मारणार याच्याविषयी लोकांचा निर्णय या मतदारसंघात पक्का असतो. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या वतीनं भविष्य काळामध्ये आपण ठामपणाने निवडणूक लढायचं काम करा. तळागाळापर्यंत जाऊन बूथपर्यंत काम झालं तर विजय तुम्हाला मिळू शकतो. मला विशेष आनंद आहे की युगेंद्र दादा अलीकडे रस घ्यायला लागलेले आहेत आणि पवार साहेबांच्या प्रचारापासून, पवार साहेबांच्या लोकसभेच्या प्रचारापासून ते आता सगळीकडे फिरायला लागलेले आहेत. त्यामुळं युवकांची साथ ही नक्की, युवकांची साथ ही मिळाली पाहिजे. उमेदवारी जाहीर करायला मी पक्षाचा प्रमुख मालक नाही आहे, मालकांना विचारून ठरवलं पाहिजे. त्यामुळे त्यांच्या आज्ञेच्या बाहेर मी नाही आणि तो निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. पण तरुणांना कसा पाठिंबा मिळू शकतो तरुणांना, हे युगेंद्र दादांच्या रूपानं आज आपण सगळे गावागावात बघतोय. युगेंद्र दादा जिथं जिथं जात आहेत तिथं कार्यकर्ते उत्साहानं पुढे येत आहेत आणि सार्वजनिक जीवनामध्ये युगेंद्र दादांनी लक्ष घालायला सुरुवात केल्यापासून आपण सगळे आज त्यांना साथ द्यायला लागलेला आहात. बारामती विधानसभा मतदारसंघाचं भविष्य नव्या रक्ताकडे नव्या हातात देण्याची उत्सुकता तुम्हा सगळ्यांना दिसते आणि त्यामुळं हे कामही तुम्ही सगळे योग्य पद्धतीनं कराल असा मला विश्वास आहे. वेळ बराच झालाय, पण विधानसभेला 2.5 महिन्याचा काळ आहे. बऱ्याच गोष्टींच्या घोषणा आता होतील. घोषणा होताना वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला प्रलोभनं दिली जातील. ज्या नव्हत्या लाडक्या त्या अचानक लाडक्या झालेल्या आहेत आणि त्यामुळं काय काय लाडकं होईल एवढंच बघायचं राहिलेलं आहे आता. त्यामुळं लाडक्यापणाची विधानसभेपर्यंत 2-2.5 महिन्याचीच मुदत आहे.
आणि त्यामुळं 2-2.5 महिने जे काय मिळतंय ते घ्या, आमचा काय त्याला विरोध नाही. पण ही योजना ही विचार न करता आपलं सरकार टिकवण्यासाठी अचानक रात्री ठरलं आणि पहाटे जाहीर, सकाळी उठून बजेटमध्ये घातलं, हेड पण तयार केलेलं नाही या योजनेला. त्यामुळे ही योजना यांची अल्पजीवी ठरू नये, अल्पकालीन ठरू नये, याच्यासाठी आम्हालाच आता भविष्यात आपलं सरकार आल्यावर काळजी घेतली पाहिजे. या 2-2.5 महिन्यात हे पैसे वाटतील, यांचं स्टाईलच अशी आहे, आपल्याला काय बोलायचंय आणि निघून जायचंय. हे आरक्षणाच्या बाबतीत असं म्हटलेले दोघं तिघं, आपल्याला काय बोलायचंय निघून जायचंय. त्यावेळी माईक चालू आहे अशी आठवण करून तिघातल्या एकानं दिली आणि त्यामुळे सगळ्या महाराष्ट्राला यांची स्टाईल माहिती आहे. आणि म्हणून काहीही घोषणा करतील आणि ही निवडणूक काढायचा प्रयत्न करतील, पण महाराष्ट्रातला भ्रष्टाचार, महाराष्ट्रातल्या सगळ्या योजनांमध्ये केलेले घोटाळे, अशा अनेक गोष्टी पुढच्या आमच्या प्रवासात आम्ही तुमच्यासमोर मांडू. हे सरकार प्रामाणिक पारदर्शी नाही आहे, हे सरकार सर्व मार्गाचा अवलंब करायला लागलेलं आहे आणि या सरकारने नीतिमत्ता खुंटीला टांगून ठेवलेली आहे आणि हे सरकार महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताच्या विरोधात काम करतंय. आमचा नंबर गुजरातच्या खाली जो गेलेला आहे 14-15 सालानंतर, तो अजून काही वर ह्यांना आणता आला नाही. 17 प्रकल्प महाराष्ट्राच्या बाहेर गेले. तर आपले काल परवा मी एक भाषण नाशिकचं ऐकलं, 40,000 कोटीचे 2 प्रकल्प JSWचे महाराष्ट्रात आणतोय आम्ही, अशी घोषणा केली. सगळ्याचं स्वागत आहे, महाराष्ट्रात येत असेल तर आम्हाला आनंदच आहे. पण हे प्रकल्प कोणते? MOU झालाय का? त्यांना काही जमीन दिली आहे का? जमिनीचे त्यांनी पैसे भरले आहेत का? त्यांनी असं काय केलेलं आहे की ज्यामुळं आम्ही असं समजायचं महाराष्ट्रातल्या जनतेनं की हे 40-40 हजार कोटीचे 2 प्रकल्प येणार आहेत? काहीतरी हातात आलं पाहिजे आणि ते त्यांनी जर जाहीर केलं तर आम्हाला विशेष आनंद होईल. पण परिस्थिती तशी नाही आहे हे मला माहिती आहे, त्यामुळे मी त्याच्यावर आज बोलत नाही, योग्य वेळी बोलेन. पण आज घराघरामध्ये बेकारी जी आहे महाराष्ट्रात ती ह्यांच्या कारभारामुळे. घराघरात महागाईला तोंड देणाऱ्या आमच्या गृहिणी आहेत, त्याला कारण हे सरकार आहे.
आज प्रत्येक गोष्टीवर चपलेपासून टोपीपर्यंत कर आकारणी यांनी केलेली आहे. त्या सगळ्या कर आकारण्या जर बघितल्या तर 50,000 रुपयात तुम्ही घर चालवत असाल तर 18% 9,000 ते 10,000 रुपये आपल्या खिशातून आपण सरकारला भरतो. त्यातले 1,500 आले म्हणून हुरळून जाण्याचं कारण नाही. 1,500चे 3,000 कसे होतील हे बघण्याचं काम भविष्यात आम्हाला सगळ्यांना करावं लागणार आहे आणि त्यामुळं तुम्ही काही त्याची चिंता करू नका. आज आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की आपण आयुष्यभर पवार साहेबांना साथ दिली, नेतृत्व त्या तोडीचं होतं म्हणून साथ दिली. पवार साहेबांच्या बद्दल फक्त बारामतीतच नाही, सगळ्या महाराष्ट्रामध्ये प्रचंड अशी आस्था आहे, प्रचंड असा विश्वास आहे आणि प्रचंड पाठिंबा पवार साहेबांना महाराष्ट्रात कुठेही गेलं तर आज मिळतो. आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये एक वेगळं वातावरण तुतारीचं आहे. आज महाराष्ट्रामध्ये मशालीचं पण चांगलं वातावरण आहे आणि हाताची पण साथ या दोघांना आहे. त्यामुळं महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये 170 ते 175 जागांवर विजयी होईल असा आमचा विश्वास आहे. वेळ बराच झालाय, बोलण्यासारखे बरेच विषय आहेत, पण तुम्ही सुप्रियाताईंच्या सारख्या एका रणरागिणीला दिल्लीमध्ये पाठवलं आणि मागच्या आठवड्यात झालेल्या लोकसभेच्या अधिवेशनात त्यांनी कुणाची ठेवली नाही, सगळ्यांची. <laughs> म्हणजे इतक्या जोरात सुप्रियाताई तुमचं भाषण झालं की एकच नाही अनेक भाषणं झाली की ज्यामध्ये केंद्र सरकारच्या चुकांच्यावर तुम्ही बोट ठेवलं. अनेक लोक आम्हाला सांगतात की सुप्रियाताई काय भाषण करतात म्हणून. डॉक्टर अमोल कोल्हे उत्तम भाषण करतात. ते आमचा नवा बॅट्समन गेलाय बीडचा, तो तर डायरेक्ट भाषण करताना विमानतळच बीडला मागायला लागला. आमचे भगरे सर दिंडोरीचे साधा माणूस कांद्यासाठी तोंड उघडून सरकारला जाब विचारण्याचं काम दिल्लीत करायला लागला. निलेश लंकेला इंग्लिश येत नाही म्हणून हिणवण्याचा प्रयत्न कुणीतरी केला. पहिलं भाषण गड्यानं शपथच इंग्लिशमध्ये घेतली. पण त्यानंतर दुधाला आधारभूत किंमत मिळाली पाहिजे ही लोकसभेत मागणी निलेश लंकेंनी मराठी भाषणात भाषण करताना केली. तुमच्या मनात जे आहे ते दिल्लीत जाऊन बोलण्याची पवार साहेबांचे साथीदार हे काम करतायत. तुम्हाला सगळ्यांना आम्ही जे आश्वासन महाराष्ट्रभर फिरून लोकसभेच्या निवडणुकांच्या आधी दिलं त्याची पूर्तता करायला आमचे 8 आमदार दिल्लीमध्ये आज प्रभावीपणानं काम करतायत. 10 पैकी 8 निवडून आले, ती सातारची पण निवडून आल्यातच जमा आहे. 37,000 पिपाणीला पडले.
25-35 हजाराने आपली सीट पडली, 2 हजारात सीट आपली गेली आणि त्यामुळं 10 पैकी 9 जागांवर पवार साहेब प्रभाव करू शकले. आम्ही म्हणत होतो 14 जागा घेऊया, पण पवार साहेबांनी समजूतदारपणानं महाविकास आघाडी इंटॅक्ट राहावी म्हणून थोडासा त्याग करायचं ठरवलं. काही जागा काँग्रेस आणि शिवसेनेला आम्ही थोडीशी चर्चेत माघार घेऊन सोडल्या. पण सांगण्याचा मुद्दा हा की पवार साहेबांच्या मागं महाराष्ट्रभर लोक उभी राहिली. अगदी वर्ध्यापर्यंत, वर्ध्याच्या उमेदवाराचा अर्ज भरायला अमर काळेचा भर उन्हात 11-12 वाजल्यापासून 2 वाजेपर्यंत उन्हात मिरवणुकीत टपावर बसून साहेबांनी मिरवणुकीत त्या उमेदवाराच्या बरोबर साथ दिली आणि अर्ज भरायला गेले. सांगण्याचा मतितार्थ, पवार साहेबांच्या एकदा डोक्यात बसलं की काही खरं नाही. ही जिद्द एवढी प्रचंड आहे, वयाचा काही हिशेब नाही, वयाचा काही संबंध तिथं नाही. जिद्द एवढी प्रचंड आहे की एकदा मनात घेतलं तर ते पाठ लावूनच सोडतात. त्यामुळे शहाण्या माणसांनी त्यांना डिवचू नये. एकदा जाग केलं आणि आव्हान दिलं तर जेव्हा जेव्हा आव्हान येतं तेव्हा तेव्हा पवार साहेब ठामपणानं उभा राहतात, वयाचा विषयच कधी येत नाही. आणि म्हणून असा 84 वर्षाचा योद्धा तुम्ही सगळ्यांनी आयुष्यभर तळहाताच्या फोडाप्रमाणे जपला. तुमचे महाराष्ट्रावर बारामतीकरांचे लाख मोलाचे उपकार आहेत, त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. आता 2 महिन्यानं विधानसभा येतील, त्यावेळी जरा व्यवस्थित बोलायला येईन मी. आज जास्त सगळं बोलून तुमच्या डोक्याला परत दुसऱ्या बाजूनं त्रास होऊ नये म्हणून मी जास्त काही बोलत नाही. आपण सगळे संख्या निवडून आणू आधी, चांगली संख्या सगळ्यांची येऊ, शिवसेनेची आली पाहिजे, काँग्रेसची आली पाहिजे, आपली आली पाहिजे. कुणाशी स्पर्धा न करता सगळ्यांच्या एकमतानं एका विचारानं आम्ही निर्णय करू आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा रामराज्य आणण्याचं काम आम्ही सगळे करू, हा विश्वास तुम्हा सगळ्यांना देतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
धन्यवाद.